नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज घटस्थापनेचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी आपण जे दुर्गांचे काही म्हणजे महिलांच्या माध्यमातून ज्या दुर्गांची रूपं बघितली की जे सामाजिक किंवा राजकीय जीवनात ज्या यशस्वी स्त्रिया झाल्या आणि त्याचबरोबर आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा कुटुंबाचा एक आधार बनलेल्या आणि विविध माध्यमातून अर्थार्जन करून आपल्या कुटुंबाला एक मोठा हातभार लावण्याचं काम करणाऱ्या महिलेचा आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि ते आहेत सौ धनश्री धनंजय घाडगे. शिक्षण त्यांनी 10वीपर्यंत केलेलं आहे, पण टंकलेखनचा एक कोर्स करून त्या आज म्हणजे कुटुंबाचा एक जे अर्थार्जन असतं त्याचा एक हिस्सा बनलेले आहेत. आणि असं असताना त्यांनी विविध माध्यमातून विविध ठिकाणी कामं करून आणि बचत गटांच्या माध्यमातून किंवा जे गृहउद्योग असतात त्यात एक अग्रगण्य नाव आहे आणि बऱ्यापैकी त्यांनी जे विशेष काही पदार्थ बनवले त्याचं मार्केटिंगसुद्धा खूप मोठं झालेलं आहे आणि याविषयी आपण सविस्तर चर्चा त्यांच्याशी करणार आहोत. धन्यवाद. तुम्हाला प्रथमतः नमस्कार आणि मराठी रोखठोकच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मला एक पहिला प्रश्न विचारायचा आहे की आज तुमची पूर्वीपासूनची म्हणजे सासरची परिस्थिती काही एवढी चांगली नव्हती, तर अशा ह्याच्यात तुमच्या विवाहानंतर तुम्ही हे <clears throat> कुटुंबासाठी एक आधार बनण्यासाठी जे तुमच्या जे काही शिक्षण होतं, टंकलेखन असेल किंवा 10वीनंतरचं, त्याच्यात तुम्ही कशी सुरुवात इथं सासरी आल्यानंतर केली, थोडक्यात माहिती द्या.
आपल्या रोखठोक चॅनलचे पहिल्यांदा मी आभार मानते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि मराठी साम्राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथमच मानाचा मुजरा करते. आणि मी सौ धनश्री धनंजय घाडगे, माझं लग्न 1995 साली, अगदी छोट्याशा गावातली आहे मी, खूप खेड्यातून आले इथे. इथे आल्यानंतर माझं थोडीशी जेमतेम घरातली परिस्थिती होती. लगेच काही मला या गोष्टींना लगेच सुरुवात करता आली नाही व्यवसायासाठी. पण एक 7 वर्षांचा काळ गेल्यानंतर मला असं थोडंसं जाणवायला लागलं की ही घरची परिस्थिती आणि बाहेरचं वातावरण ह्याच्याशी मिळतं जुळतं घेऊन आपण कुठेतरी आपल्या व्यवसायाला उभारी दिली पाहिजे. नंतर मग मी हळूहळू टंकलेखनाचे कोर्स सुरू केले. त्यातून मग मला इतकं स्पीड वाढत गेलं की माझी स्पीड बघून मला इरिगेशन कॉलनी, इतर सगळे वकिलांची वगैरे कामं आणि महाविद्यालयांचे क्वेश्चन पेपर वगैरे इतर सगळ्या कामाशी माझं इतकं संघटना निर्माण झाली की त्यातून माझा खूप व्यवसाय छानपैकी उभारीस लागला.
त्यातून मला असं वाटत होतं की थोडंसं आपण अजून काहीतरी ह्याच्यामध्ये सुधारणा करून आपल्याला कुठून तरी पैशाची अजूनही वाढ केली पाहिजे. त्यासाठी मी रांगोळीच्या ऑर्डर्स आणि फराळाच्या दिवाळीच्या माझ्या ऑर्डर्स मी सुरू केल्या. आता इथून पुढे दिवाळी सुरू होणार आहे, त्यातच माझ्या आता दसऱ्यापासून सगळं उद्योजक महिलांचं जे त्यांना पूर्वतयारी करावी लागते, त्याचप्रमाणे माझीही तयारी सुरू होणार आहेत. कमीत कमी मी 10 महिला घेऊन त्यांचं सगळ्यांचं नियोजन करून माझ्या व्यवसायाची मी आता सुरुवात करणार आहे.
आज मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की आपण टंकलेखन किंवा हे विविध कामं करत असतानाच तुम्ही काही दिवस पतसंस्थेसारख्या कार्यालयात बी काम केलं, तेथील अनुभव कसा होता?
हां, पतसंस्थेमध्ये मी जेव्हा कामाला होते तेव्हा थोडंसं मला असं वाटत होतं की हे आपल्याला काम सूट होते का नाही, ह्याची मला थोडीशी धडपड माझ्या मनामध्ये का निर्माण होत होती की मी एकतर कधी असं आपला एकतर थोडासा मराठा समाज पडायचा आणि असं वाटत होतं की नको त्या ठिकाणी आपण कशासाठी म्हणजे हे नाही का पैशासाठी तर काहीतरी मला करणं गरजेचंच होतं, परंतु हा व्यवसाय असं वाटत होतं की मला तो माझ्या ह्याला सुटेबल होईल आणि त्यातून मला चांगला मोबदला मिळेल असा म्हणजे नव्हताच. कारण त्याच्यातून उभारी येऊ शकत होती पण ती मला घेता येत नव्हती. कारण मला असं थोडंसं माझा नाही म्हटलं तरी मराठा समाजाचा गर्व नाही थोडासा तरी आडवा येत होता की नाही हे मला ते सूट होत नाही आहे, मी घरगुती काहीही करून माझं थोडीशी उपजीविका चांगल्या प्रकारे चालवू शकेल. आज माझ्याकडे महिला घेतल्यानंतर मला एक आनंद होतो की त्यांचीही उपजीविका होते आणि माझ्याही संसाराला चांगल्या प्रकारे हातभार लागतो, त्याच्यातच मला खूप आनंद वाटतो.
आपण वेळात वेळ काढून एवढ्या मोठ्या आता तुमचं दिवाळीचं फराळाचे ऑर्डर्स वगैरे अशा गोष्टी आहेत आणि या माध्यमातून आज तुम्ही आम्हाला एवढ्या म्हणजे गडबडीच्या ह्याच्यात आम्हाला वेळ दिला त्याबद्दल प्रथमतः मराठी रोखठोक न्यूज चॅनल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतं. आणि शेवटचा प्रश्न असा विचारावासा वाटतो की तुमच्या लाईफमध्ये तुम्ही संघर्ष करत असताना तुमच्या आयुष्यात एखादा आलेला दुःखद अनुभव किंवा दुःखाचा क्षण आणि एक सुखाचा क्षण असे दोन्हीचे उत्तर द्यावीत.
माझा सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे माझी भीमथडी जत्रेतून किंवा जत्रेतून आलेली पहिली ऑर्डर ती तर आहेच, परंतु गेल्या वर्षी मला जेव्हा डायनामिक्स कंपनीची ऑर्डर मिळाली, इतका माझ्या घरामध्ये बॉक्सेसचा वगैरे असा ढीग लागलेला होता आणि सगळी ऑर्डर पूर्ण चालू असताना मला 7व्या माळेला मला लोणीला बोलवलं गेलं. माझे वडील आजारी होते आणि मग मी तिथं गेल्यानंतर त्यांना का कोणास ठाऊक कधीच त्यांनी माझ्यासाठी हट्ट केला नाही, पण त्यावेळेला ते मला म्हणत होते की मला तुझ्याकडे एक दिवस यायचे. त्यावेळेस मी अगदी लहान बाळाला म्हणजे सांभाळून जसं किंवा समजावून आपण सांगतो त्याप्रकारे मी माझ्या वडिलांची समजूत काढली आणि त्यांना म्हटलं की माझ्याकडे मी काकड आरतीची पूजा घेतली, मी त्यावेळेस तुम्हाला नक्की न्यायला येते, भाऊबीजेला मी येणार आहे आणि तिथून मी तुम्हाला घेऊन जाते. तिथून 2-3 दिवसाच्या अंतरावर मी पूजा घेतलेली काकड आरतीची. त्यांनाही फार असं देवाधर्माचं जास्त वेड असल्यामुळं ते मला वाटत होतं की या आनंदात चांगले सामील होतील, परंतु तिथून मी इकडं आले. इकडं माझा ओघ जास्त व्यवसायाचा वाढलेला होता, त्याच्यातला आनंद माझा जास्त द्विगुणित झालेला होता. सगळ्यांच्या व्यापात मी इतकी गुंतले होते की मला त्या गोष्टीचा आजही इतका पश्चाताप होतो की मी इकडे पैसा कमवला पण माझ्या वडिलांना मी इथं आणू शकले नाही आणि ते पाडव्याच्या दिवशीच एक्सपायर झाले. त्याच्यामुळं मला त्यांना नेरेला आणता आलं नाही. सगळ्यात महत्त्वाची खंत माझ्या आयुष्यात लागून राहिली की मी वडिलांना थोडासुद्धा वेळ देऊ शकले नाही. एक वेळ माझं मी करिअर सांभाळलं आणि वडिलांना मात्र नाही आणता आलं मला, आणि ते नेमके त्या दिवशीच पाडव्याच्याच दिवशी गेले. त्यासारखा आनंदाचा क्षण एकीकडं होता आणि एकीकडे मी दुःख मानत होते. अगदी 2 दिवसाच्या मधल्या दिवसात मला खूप त्रास होत होता त्या दिवसांचा. म्हणजे मला माझा आनंद त्यावेळेस सुचतच नव्हता की मी आनंद व्यक्त करू की दुःख व्यक्त करू. पण त्यावेळेस माझी वेळ हातातून निघून गेली. पैसा कमवला मात्र वडिलांचं मन जिंकता नाही आलं त्यावेळेला मला.
तुम्हाला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. तर एक मुलगी आता त्या आपली मागं स्वामी समर्थ मंदिरापाशी भेट झाली होती आणि तुम्ही सांगितलं की मुलगी CA करते, तर त्याच वेळेस आम्ही अभिनंदन केलं. पण आज मुलगा आहे स्टेनोचं का हे करतोय, कोर्स करतोय आणि असं असताना मुलांबद्दल थोडी माहिती
माझा मोठा मुलगा आत्ता स्टेनोग्राफरचा कोर्स सुरू आहे त्याचा. आता तो 1 वर्षामध्ये स्टेनोग्राफरचं एक परीक्षा देऊन पूर्ण होतील त्याच्या, आणि क्लर्कच्या पण सगळं त्याचं पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. केंद्र शासनाच्या पण त्याच्यामध्ये जागा असतात. आता बघूयात, प्रयत्न करायला सुरुवात केली. निश्चितच असं वाटतं कधीतरी की ही मुलं माझ्या कष्टाचं कुठंतरी काहीतरी त्याचं उभारीला येऊन त्यांचं चीज होणार आहे. एक मुलगी आहे, तिचं आता शिक्षण, आता ती CA करते, CA फाउंडेशनला पहिल्या वर्षाला आहे ती. पण मला असं वाटतं की माझी दोन्ही मुलं माझ्या परिस्थितीचा विचार करून किंवा त्या सगळा हातभार संसाराला माझ्या आणि माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा राहत असताना या मुलांना त्याची जाणीव होत असते आणि त्याच्यातून ती मुलं काहीतरी करण्याच्या ध्येयावर आहेतच आणि ते निश्चितच कुठंतरी यशाची पायरी गाठणार आहेत याची मला पण खात्री वाटते. आणि मला अभिमान वाटतो माझ्या दोन्ही मुलांचा की कदाचित आज ना उद्या काहीतरी ते नाव माझं नक्कीच उंचवल्याशिवाय, माझ्या कुटुंबाचं नाव मोठं केल्याशिवाय राहणार नाहीत.
विचारायचं आहे की भीमथडीसारख्या ठिकाणी किंवा तुमचे आता जवळजवळ बरेच मार्केटिंग तुमचं चांगलं झालेलं आहे आणि असं असताना भीमथडीच्या माध्यमातून तुम्हाला एक नाचणीचा लाडू हा एक तुमची स्पेशालिटी झाली आणि त्याची मागणी असते आणि त्याबद्दल सविस्तर थोडं माहिती सांगा.
ज्यावेळेस मला एक साधारण लॉकडाऊनचा काळ होता, 2019 साली तो सुरू झाला होता. त्यामध्ये माझं असं झालं की सगळी कामं थोडीशी कमी पडली, कारण लॉकडाऊन डिस्टन्स पाळायचं असल्यामुळं लोकं काय आपल्याकडे जास्त येत नव्हती. आता काय करायचं हा विचार माझ्या मनामध्ये पडला. तर स्वीटमधून लोकं घेण्यापेक्षा त्यांची मागणी माझ्याकडे जास्त वाढायला लागली. आणि मग असं करता करता एक दिवस मला भीमथडी फाउंडेशनमधून एक स्पेशल तुमचा एखादा ॲटम असेल तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा, आपण लॅब टेस्टिंग करू आणि मग तुम्हाला तिथून पुढं आम्ही ऑर्डर्स सुरू करतो.
तर मग मी लॅब टेस्टिंगसाठी माझे नाचणीचे म्हणजे नाचणी सत्व लाडू मी तिथं घेऊन गेले. मग तिथं लॅब टेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढे प्रोटीन्स पाहिजे होते तेवढे प्रोटीन्स त्या लाडूमध्ये मिळाले आणि त्यांनी तो माझा लाडू नाचणीसत्व लाडू ब्रँड म्हणून स्वीकारला. आणि नंतर मग त्यांनी भीमथडीच्या ऑर्डर्स मला सुरू केल्या. भीमथडीच्या ऑर्डर्स करता करता मला मोठ्या प्रमाणात कंपनीची सुद्धा ऑर्डर झाली. माझी डायनॅमिक्स कंपनीमध्ये 2000 बॉक्सेसची ऑर्डर मी पूर्ण करून दिली. महिलांना सोबत घेऊन हा सगळा मी पूर्ण ज्या दिवशी त्यांना ही ऑर्डर पाहिजे होती त्या दिवशी ऑर्डर मी अगदी कम्प्लिटली पूर्ण करून दिली.
आज तुम्ही सांगता की तुमच्याबरोबर 10 महिलांना तुम्ही रोजगार दिला, तर 10 महिलांना रोजगार देत असताना आज तुमचं जे सांगता की डायनॅमिक्ससारख्या कंपनी किंवा भीमथडीत तुमचे लाडूची प्रसिद्धी झाली, पण हे करत असताना तुम्हाला जो हातभार लावणाऱ्या महिला आहेत, अशा महिलांचं तुमच्याबद्दलची प्रतिक्रिया काय की बाबा आमच्या कुटुंबाला तुमच्या माध्यमातून 4 लोकांना म्हणजे आमचे 4 कुटुंब चालत आहेत किंवा आम्हाला त्याच्यातून अर्थार्जन होतं, तर अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या प्रतिक्रिया तुम्हाला कधी ऐकायला मिळाल्या का?
मिळाल्या ना. त्या ज्यावेळेस माझ्याकडे येत होत्या तेव्हा त्या म्हणायच्या की तुम्ही अजूनही दिवाळीचे पण स्टॉल लावा, आम्ही तुम्हाला त्यातही मदत करू. ह्याच्यातून आम्हाला नाही म्हणलं तरी 350 रुपये रोज मिळतो, म्हणजे आम्हाला हसत खेळत इथं तुमच्याकडे काम होतं. आणि मी कधीही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं टेन्शन न देता अगदी मैत्रिणींसारखं सगळ्यांशी त्यांना प्रेम दिलं आणि त्यांचाही मला चांगल्या प्रकारे सहभाग लाभला. आणि त्यातून मी ह्या सगळ्या ऑर्डर्स माझे कुटुंबासमवेत मी ह्या सगळ्या पूर्ण केल्या. माझ्या मुलांचाही त्याच्यामध्ये हातभार होता. माझ्या पतीनेही मला चांगल्या प्रकारे साथ दिली आणि घरातून नंदुबाई आहेत माझ्या, त्याही माझ्यासाठी धावत पळत या निरेला येतात आणि त्या मला पूर्णपणे सहकार्य चांगलं करतात.
आज विवाहानंतर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही विविध प्रकारचे व्यवसाय सुरू केले, पण सुरुवातीपासून म्हणजे तुमच्या सासऱ्यांचे चहाचं एक दुकान होतं, म्हणजे चहा विक्रीचं, तर या माध्यमातून इथं आल्यानंतर कसं असतं की आर्थिक परिस्थिती नसताना किंवा मध्यम किंवा त्याच्यापेक्षाही खालच्या ह्याच्यात आपण म्हणजे गरिबीत असताना आपल्याला संघर्ष तर करावा लागतो आणि तुम्ही तो केला आहे, पण त्यानंतर जे तुम्ही जे का म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वावर इथपर्यंत आला, तर ह्या पाठीमागचा थोडा इतिहास आपणाला कसा वाटतो की या कुटुंबात आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला हे?
ज्यावेळेस माझं लग्न झालं तेव्हा माझ्या सासऱ्यांची एक छोटीशी चहाची टपरी होती आणि शिवाय मिस्टरांचं पेंटिंगचा व्यवसाय होता. शेतीचा काही मला हातभार नाही आहे कुठल्याच गोष्टींचं, म्हणजे असं इतर काही म्हणजे उत्पन्नाचं साधन असेल असं काहीच नव्हतं. त्यामुळं फक्त रोजच्या ह्याच्यावरच आमचं काय म्हणाल ना ताजा शिदा तशा त्या प्रकारचं आमचं रोजचं जीवन चालू होतं. नंतर मग हळूहळू करता करता म्हटलं आता काहीतरी सगळ्यांनीच तिन्ही बाजूंनी जर केलं तर काहीतरी आपल्या घरामध्ये उत्पन्नाला साधन मिळेल, म्हणून मग मी हे काम माझे सुरू केलं आणि हळूहळू करता करता आजपर्यंत मी एक छोटीशी उद्योजिका म्हणून नावाजले जाते ह्या निरेमध्ये.
माझ्यात कसं असतं की सासू सुनेचं नातं हे जरा वेगळं असतं, काही ठिकाणी चांगलं असतं, आई सारखं सासूला सांभाळलं जातं किंवा कधी कधी काय होतं की सासू म्हणजे सासूच असते. अशा ह्या भूमिकेत आपल्यालाही सासूनं आपल्या या सर्व म्हणजे विवाहानंतरच्या आजपर्यंतच्या कार्यकाळात सासूबद्दलचं आपलं मत काय?
माझं 1995 साली लग्न झालं. याचा अर्थ आत्ता कमीत कमी 30 वर्ष लग्नाला माझ्या पूर्ण झाले. तर माझ्या सासूबाईंचं आणि माझं आजपर्यंत कधीही असं म्हणजे नाही का, जे नातं जे असतं सासू सुनेचं, त्या नात्यामध्ये जो काही ठिकाणी असा वेगळेपणा असतो तो माझ्या घरामध्ये अजिबात नाही आहे. माझं कुटुंब म्हणजे एक पूर्ण गोल आहे, सगळ्यांचे जीव एकमेकांच्यावर असतात. तर त्यातूनच माझ्या सासूबाईंनीही माझ्या या वाटचालीला खूप मोठा महत्त्वाचा हातभार लावला. म्हणजेच त्यांनी कधीही मला कुठल्याही गोष्टीत कुठं जाताना किंवा काय करताना मला कुठल्याही गोष्टीत कधीही अडवलं नाही. प्रत्येक वेळेला त्यांनी मला प्रोत्साहन देत गेल्या आणि त्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचले. त्यांचंही मी धन्यवाद समजते.